प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब यांना कृपा करून आपण जागा द्यायची आहे. प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब याचबरोबर त्यांनी हार्नेस लावून घ्यायचा आहे, सेफ्टी बेल्ट आपण लावून घ्यायचा आहे. सगळ्या गोविंदा पथकांची इथे फाटक साहेबांनी अगदी मनापासून काळजी घेतलेली आहे, प्रेमाने काळजी घेतलेली आहे. खालती तुम्हाला पडून लागू नये याकरता खालती मॅट्स आहेत. जर कोणाला दुर्दैवानं काहीही लागलं तरी सुद्धा प्रथमोपचार केंद्र इथे आहे, त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि यामध्ये डॉक्टर्स आहेत, तर तुमची व्यवस्थित काळजी घेतली जाईल आणि त्याचबरोबर आईस ट्रीटमेंट सुद्धा तुम्हाला दिली जाणार आहे, ज्यामुळे तुम्ही लवकरात लवकर बरे व्हाल आणि तुम्ही सुखरूप जसे सकाळी निघाला होतात तसेच अगदी घरपोच जाल. याकरता फाटक साहेबांनी अतिशय मनापासून तुमच्या सगळ्यांची काळजी घेतलेली आहे. प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब यांना विनंती आहे की आपण आपला मानवी मनोरा रचायचा आहे. प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब यांना विनंती आहे की आपण हा मानवी थरांचा मनोरा रचायचा आहे. अष्टविनायक गोविंदा पथकाला आपण सन्मानित करणार आहोत संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून.
राजू गवारी साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान संपन्न होतोय. या गोविंदा पथकाला मानवी मनोरा रचल्याबद्दल सन्मानित केलं जात आहे संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने.
यानंतर प्रेमनगर गोविंदा पथक, तुमचं नाव घेतलेलं आहे मित्रा, मिळणार आहे तुम्हाला संधी. प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब, प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब आठ थरांचा मानवी मनोरा रचणार आहे.
आई चिखलादेवी गोविंदा पथक यांनी तयार राहायचं आहे. आठ थर आपण देखील रचणार आहात, बरोबर आहे? तर आपला जो टॉपर असेल त्याला कृपा करून आपण हार्नेस लावून घ्यायचा आहे. हार्नेस लावून घ्या. लावला? Okay, very good. आता प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब लालबागचा राजा गोविंद पथकाचं देखील इथे आगमन झालेलं आहे. लालबागचा राजा गोविंदा पथकाचं इथे आगमन झालेलं आहे. त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो आहोत. लालबागचा राजा गोविंदा पथक आणि संकल्प प्रतिष्ठान यांचं एक अतिशय जुनं आणि प्रेमाचं घट्ट असं नातं आहे. दरवर्षी काहीही झालं तरी सुद्धा लालबागचा राजा गोविंदा पथक हे इथे येतच येतं आणि ते आल्यानंतर एक मानाची हंडी ते फोडतच फोडतं. रवींद्र फाटक साहेब आणि लालबागचा राजा यांचं देखील एक जुनं आणि अतिशय घट्ट नातं आहे. आज ते इथे आले त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आणि संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
संकल्प प्रतिष्ठानच्या या मानाच्या दहीहंडी उत्सवात सन्माननीय रवींद्र पाठक साहेब यांचे धाकटे चिरंजीव प्रियांश रवींद्र पाठक साहेब यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे. आपलं देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. थोड्या वेळापूर्वी प्रणय इथे उपस्थित होता सपत्नीक आणि आता प्रियांशचं आगमन झालेलं आहे. तो देखील हा मानवी मनोरा पाहतोय.
आठ थरांचा हा मानवी मनोरा. प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब यांचं देखील आपण इथे स्वागत करतो आहोत आणि त्यांना शुभेच्छा देतो आहोत की हा आठ थरांचा मानवी मनोरा पावसात ते रचता आहेत. भर पावसात हा मनोरा रचला जातो आहे. कडक आठ थर लागलेले आहेत, कडक आठ थर.
आठ थरांची यशस्वी सलामी आणि ही सलामी पाहत असताना रवींद्रजी यांच्या समवेत प्रियांश देखील आहे. अनेक पाहुणे आलेले आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीत हा जबरदस्त मानवी मनोरा आपणा सगळ्यांना पाहायला मिळालाय.
वा वा. आणि ग्रो गोविंदा, जसं आपल्याकडे प्रो गोविंदा आहे तसं ग्रो गोविंदा या स्पर्धेमध्ये या वर्षीचे ते विजेते आहेत. याबद्दल देखील त्यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं आणि रवींद्र फाटक साहेब यांच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि हा यशस्वीरित्या मनोरा लावल्याबद्दल त्यांचे आभार आणि अभिनंदन. ग्रो गोविंदाचे विजेते या ठिकाणी आले होते. संकल्प प्रतिष्ठानच्या या हंडीमध्ये आज त्यांनी हजेरी लावलेली आहे.
ये बात रवींद्रजी, एवढ्या पावसातही आठ थर रचणं साधी सोपी गोष्ट नाही, पण संकल्प प्रतिष्ठामध्ये येऊन या हंडीला सलामी देण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनात असते. संध्याकाळ झाली तरी देखील हिंमत न हारता हे गोविंदा हे काम करतात, त्याबद्दल त्यांचा विशेष सन्मान नक्कीच व्हायला हवा. अरे सचिन भाई, सबकी चाहत है डीजे हो जाए.
गोविंदा आला आला चुना भट्टीवाला, आला रे आला गोविंदा आला आला चुना भट्टीवाला. कितीही बांधा उंच हंडी ती फोडेल प्रेमनगरवाला, फोडेल प्रेमनगरवाला. है जिगर में जान है, मुंबई की शान है.
तांडेल साहेब, नगरसेवक म्हणून आपल्या गोविंदा पथकाला सपोर्ट करणारे नगरसेवक विजय तांडेल साहेब, तुमच्या तुमच्या गोविंदा पथकानं आठ थर यशस्वीरित्या रचले.
हाँ जिगर में जान है, मुंबई की शान है, हमसे न ले कोई पंगा. किती ही बांधा उंच हंडी ती फोडेल प्रेमनगर वाला, अरे फोडेल प्रेमनगर वाला.
आम्हाला आनंद या गोष्टीचा वाटला की आठ थर रचले, पण भर पावसात रचले आणि संध्याकाळी आठ साडेआठ वाजता रचतायत, ही देखील मोठी गोष्ट आहे. तुम्ही दिवसभर अनेक वेगवेगळ्या पथकां मंडळांना भेटी देऊन आलेला असाल, अनेक वेळा हा प्रयत्न केला असेल, पण संध्याकाळपर्यंत मुलं थकतात, पण थकवा कुठेही दिसला नाही. हा नऊ थर आज पाच वेगवेगळ्या गोविंदा पथकांनी इथे रचलेले आहेत आणि इतकी जबरदस्त व्यवस्था इथं आहे. वीस वर्षापासून हा प्रवास सुरू आहे. तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही अनेक ठिकाणी भेटी दिल्या असतील, पण रवींद्र फाटक साहेबांच्या संकल्प प्रतिष्ठानबद्दल आपण काय बोलाल?
आदरणीय रवींद्र फाटक साहेब आमचे मोठे बंधू आहेत आणि त्यांना सलामी द्यायला मी येतो. आणि आमचा पण हे नऊचा प्रयत्न आहे. अं, ही नऊच्या ट्रायने आम्ही आठ थर लावलेत आणि पूर्णपणे बसवलेले आहेत. पुढच्या वेळी साहेबांना आश्वासन देतो की आम्ही पण नऊची सलामी देणार इथे.
वा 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 वा.
आणि ठाणा म्हणजे ही पंढरी म्हटली जातं दहीहंडीची. मुंबईचा प्रत्येक गोविंदावाला इथे येतो आणि यांचा आदर्श ठेवून आम्ही ग्रो गोविंदा केला सराव शिबिर म्हणून, ते दहीहंडीच्या पूर्वी ते साहेबांच्या आशीर्वादानेच झालेले आहे. आणि साहेब पूर्वी भेटलेले, मी आमंत्रण दिलेलं आहे, पण साहेब आम्ही उपस्थित लावले तर तुम्ही पण उपस्थित लावा गुरु गोविंदाला <laughs> असं विनंती करतो. आणि साहेबांना खूप शुभेच्छा देतो. ठाण्याची मोठी अंडी म्हणून साहेबांची अंडी आहे, त्यांना शुभेच्छा.
एक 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 मिनिट, कोणी कृपा कृपा करून.
धन्यवाद, धन्यवाद.